लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उमेदवारी मिळावी?
अजिबात नाही. 1% सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही. 1% सुद्धा आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही.
सर, तुझ्या हातमुळे मला फ्रेम दिसत नाही.
साहेब, भाजपकडनं उमेदवारी मिळण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते आपल्याला.
आता मी राष्ट्रवादी congress पक्षामध्ये आहे, प्रश्न येतो कुठे पक्ष बदलण्याचा?
अरे तू सगळं
म्हणजे पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही. ज्याला कुणाला जागा सुटेल, ती भाजपाला सुटली तर भाजपाचा उमेदवार उभा राहील, ती शिंदे गटाला सुटली तर शिंदे गटाचा, आम्हाला सुटली तर आम्हाला.
बस तेवढंच राहू दे.
ज्या गटाला सुटेल आणि ज्या गटाचा उमेदवार असेल.